श्री स्वामी समर्थ. लोकांनी तुम्हाला किंमत दिली पाहिजे, लोकांनी तुम्हाला नोटीस केलं पाहिजे असं जर तुम्हाला वाटत असेल तर हे पाच नियम ऐका आणि लक्षात ठेवा, जेणेकरून तुमचा कधीही अपमान होणार नाही. आपण काय करत आहोत किंवा काय करणार आहोत हे लोकांपासून कायम लपवून ठेवा. बऱ्याच लोकांना सवय असते, मनात काही ठेवत नाहीत, सगळं काही बोलून टाकतात. असं अजिबात करू नका. यामुळे दोन गोष्टी होऊ शकतात. जर तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत नाही पोहोचू शकलात तर लोक तुम्हाला हसतील किंवा लोकांच्या नजरेत तुमची वेगळी इमेज तयार होईल की हा फक्त बोलतो, काहीच करत नाही. यामुळे आपल्या सगळ्या गोष्टी कोणासोबतही शेअर करू नका. लोकांना त्याच्या गैरसमजात राहू द्या. आपले शब्द मोजून मापून बोला. दुसरा नियम सांगण्याअगोदर मी एक गोष्ट तुम्हाला सांगेल की सुटलेला बाण आणि निघालेली गोळी आणि तोंडातून गेलेला शब्द कधीच परत येत नाही. जेवढे पण बुद्धिमान लोक असतील त्यांना नोटीस केलंच असेल तर कळेल की कोणीच कामापेक्षा जास्त बोलत नाही, वायफळ बोलत नाही किंवा वायफळ बडबड करत नाही. त्यांचा वेळ बोलण्यात वाया घालवत नाही. नंबर दोन, गरजेपेक्षा कमी बोला. जेव्हा तुम्ही गरजेपेक्षा जास्त बोलाल तेव्हा कोणते ना कोणते मूर्खपणाची गोष्ट बोलून जाल. याउलट जर तुम्ही कमी बोलला तर लोकांसमोर शांत राहिला तर ते कन्फ्यूज होतील आणि काही ना काही बोलून बसतील आणि तुम्हाला त्यांची कमजोर बाजू माहीत पडेल आणि तुमची कमजोरी झाकली जाईल. तुमची इमेज, तुमचा रिप्युटेशन म्हणजेच तुमच्या प्रतिष्ठेवर भरपूर गोष्टी अवलंबून असतात. तेव्हा स्वतःची प्रतिष्ठा सांभाळा. इमेज तुमची ऊर्जा असते आणि त्यातूनच तुम्ही लोकांवर प्रभाव पाडू शकता. लोकांसमोर स्वतःची इमेज अशी ठेवा की लोक तुमची मजाक उडवताना दहा वेळा विचार करतील. लोकांच्या नजरेत आपली इमेज चार गोष्टीवरून ठरत असते. तुमच्या कपड्यावरून, तुमच्या पैशावरून, तुम्ही जे बोलता त्यावरून म्हणजे तुमच्या शब्दांवरून आणि तुमच्या कामावरून. तुमचं राहणीमान सुधारा. पैसे आहेत तर सगळे विचारतात, म्हणून मेहनत घ्या, पैसा कमवा. बोलताना तुमचा शब्द जपून वापरा. आणि शेवट, तुमचं काम आणि महत्त्वाचे, तुमच्या कामाबद्दल प्रामाणिक राहा. राजासारखं जगा आणि त्यासाठी राजासारखं काम करा. तुम्ही असे लोकांना दाखवता त्यावरून तुमची किंमत ठरत असते. म्हणूनच लोकांसमोर स्वतःला दाखवताना राजासारखं दाखवायचा अर्थ का हा नाही की तुम्ही अहंकारी बना. याचा अर्थ असा होतो की स्वतःला कमी समजू नका. तुम्ही स्वतःला कमी समजलात तर लोक तुम्हाला कमी समजतील. तुम्ही राजासारखं नसलात तरीही तुमच्या कामातून लोकांना हे दाखवून द्या की तुम्ही त्या योग्य आहात. स्वतःला कधीच अपमानित करू नका. स्वतःवर कायम विश्वास ठेवा. तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला तर लोक तुमच्यावर विश्वास ठेवतील. जर लोकांपासून मानसन्मान पाहिजे असेल तर लोकांपासून दूर राहायला शिका, अंतर ठेवून राहायला शिका. जेवढे तुम्ही जास्त लोकांमध्ये असाल तर मी साधारण वाटणारा हा साधा नियम आहे. जी गोष्ट आपल्याला जास्त मिळते त्याची आपल्याला किंमत कळत नाही. तसंच माणसाच्या बाबतीत देखील आहे.
तुम्ही लोकांना जेवढे अवेलेबल असाल तेवढी तुमची किंमत कमी होणार. कधीतरी मिळणाऱ्या गोष्टीची किंमत जास्त असते, हा नियम आपल्यालासुद्धा लागू होतो. म्हणूनच लोकांपासून लांब राहा, आपल्या कामावर लक्ष द्या. तुमचे यश लोकांना तुमच्याकडे आकर्षित करेल, तुमची किंमत वाढेल. माहिती आवडली असेल तर आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून शेअर करा. श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. तर भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.